प्रेक्षक हो, मागच्या भागामध्ये आपण उन्हेरे येथील श्री विठ्ठल रखुमाई तीर्थस्थळ जे आहे तिथे भेट दिलेली होती. त्या कुंडामध्ये आपण गे- कुंडाच्या इकडे आपण गेलेलो होतो आणि त्याच्या अगदी जवळ असणारं शनिधाम हे देखील एक मंदिर आहे, त्यामध्ये आपण आता प्रवेश करूया. अतिशय सुंदर असं बांधकाम आणि वातावरण या इथे आपल्याला पाहायला मिळते.
तरी आता बरंच कमी केलेलं आहे. मी जात नाही.
अतिशय सुंदर असं मंदिर, दगडी बांधकाम, मनमोहक असं हे मंदिराचं स्थापत्यशास्त्र आणि मनालाच आशीर्वाद देणारे शनिदेवाची सुंदरशी अशी मूर्ती. हा परिसर डोळ्यामध्ये साठवावा असाच आहे. इथे मागे आपल्याला सुधागड हा किल्ला देखील आपल्याला पाहायला मिळतोय. अतिशय सुंदर वातावरण. जर आपण ह्या उन्हेर ह्या ठिकाणी आला तर आपण अवश्य ह्या तीर्थस्थळाला भेट द्या. आपण जरा मागे ह्या पूर्ण परिसराचा देखील एक आढावा घेऊयात. आपण इथे मागे आलो की बांधकाम आपण बघू शकताय. सुंदर असा बगीचा ह्या देखील इथे आपल्याला दिसतोय. आणि प्रदक्षिणा पूर्ण करत असतानाच आपल्याला दुसरं देखील मंदिर हे दिसलेलं आहे. वा, फारच सुंदर. प्रेक्षक, आजचा भागही तुम्हाला कसा वाटला आहे तुम्ही अवश्य कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच नवीन नवीन स्थळं आपण या पुढच्या भागात देखील एक्सप्लोअर करणार आहोत. तोपर्यंत बघत राहा. धन्यवाद.
आपला खास होता सुंदर सांगा मस्त सुंदर जेवण झालं.